नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. अ, लग्न सोहळा मुंबई हे सगळीकडे जाहिराती करतं, पेपरमध्ये, यूट्यूबवर, अ, काही मंडळाचे जे प्रोग्राम्स असतात, जसे आता आम्ही नवरात्र केली किंवा गणपती मंडळाचे उत्सव असतात, अशा जागी आम्ही जाहिराती करतो. पण ह्या जाहिरातीचा एक कॉन्सेप्ट आम्ही असं घेऊन आलेलो आहोत की ज्या महिला आज आमचे हे व्हिडिओ बघतायत किंवा हा व्हिडिओ कदाचित त्यांच्या मैत्रिणी किंवा त्यांचे मित्र परिवार त्यांच्यामध्ये पोचवतील, तर अशा महिलांना आम्ही शोधतोय. तर कुठल्या महिला ज्या स्वतः काहीतरी गृहउद्योग करतात, कोणी चांगली अ, स्वयंपाक करून आपला स्वयंपाक लोकांपर्यंत नेते, म्हणजे तिचं भोजनालय आहे किंवा तिचं polibhji केंद्र आहे, अशा महिला, किंवा अशा महिला ज्या स्वतः एक छान ब्युटी पा ब्युटिशियन्स आहेत आणि त्या छोटासा आपला व्यवसाय अ, लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांची एक बाजू अडते कुठे की त्यांना जाहिरात करण्याइतकं त्यांचं बॅकअप नसतं. जाहिरात करण्याइतकं बॅकअप नसतं म्हणजे त्या जाहिरात करतात स्वतःच्या, पण एक अ, म्हणतात ना लिमिटेशन असतं की कितीपर्यंत मी जाहिरात करू शकते, किती खर्च करू शकते, असं त्यांना लिमिटेशन असतं. सो आपण एक आपल्या कॉन्सेप्टमध्ये की आम्ही लग्न सोहळा मुंबईचे आम्ही अशा पद्धतीने आमचे अ, काही जाहिरातीचे पॅम्पलेट बनवतो. हे आमचे जाहिरातीचे पॅम्पलेट असतात. तर हे पॅम्पलेट्स आम्ही अ, जे स्वतः छापतो आमच्यासाठी आणि आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पेपरमध्ये किंवा वेगवेगळ्या एरियामध्ये मुलांथ्रू डिस्ट्रीब्यूट करतो. तर असे हे आमचे पॅम्पलेट्स असतात अवेलेबल झालेले. तर आम्ही काय करतो, या अशा ज्या गृहिणी आहेत, जशी आता ही एक अ, गृहिणी आहे, ह्यांचा असे स्वामीराय उद्योग म्हणून स्वतःचा व्यवसाय आहे लाडूचा. तर हा व्यवसाय त्यांना कुठेतरी लोकांपर्यंत न्यायचा होता. तर लग्न सोहळ्याने काय केलं, बॅक साईडची ॲड, बॅक साईडची जी कोरं पेज होतं आमचं, तिथे ह्यांची ॲड छापली आम्ही आणि ही ॲड आम्ही त्यांना फ्री ऑफ कॉस्ट छापून दिलेली आहे. तर ह्याच्यातनं काय झालं, ही ज्यांची ॲड आम्ही छापलेली आहे त्या व्यक्ती काय करणार, हे जे पॅम्पलेट आहे आमचं लग्न सोहळा मुंबईचं, ह्या त्यांच्या एरियामध्ये त्यांच्या एरियामध्ये डिस्ट्रीब्यूट करतील. मग ते पेपर थ्रू असतील, म्हणजे जिथे पेपर्स येतात, न्यूजपेपर्स येतात, त्या न्यूजपेपर्समध्ये त्या टाकतील किंवा अ, काही अ, लोकांथ्रू त्या डिस्ट्रीब्यूट करतील. आणि ह्याच्यातनं होतं काय की त्यांचं कॉस्ट कटिंग वाचतं. कॉस्ट कटिंग वाचतं म्हणजे हे जे प्रिंटिंगची कॉस्ट आहे, पेपरची कॉस्ट, प्रिंटिंगची कॉस्ट ही आम्ही घेतो. म्हणजे आम्ही स्वतः त्याच्यासाठी खर्च करतो आणि त्या महिलांना सांगतो की तुमची जाहिरात आम्ही बनवून देतोय, तुम्ही तुमच्या एरियामध्ये ते डिस्ट्रीब्यूट करा आणि जास्तीत जास्त कसा डिस्ट्रीब्यूट करता येईल, तुम्ही त्या एरियामधल्या राहणारे असाल, तुम्हाला त्या एरियाची माहिती असते, तुम्हाला माहिती आहे की माझा उद्योग कुठेपर्यंत जाऊ शकतो. मग तो beauticianचा व्यवसाय असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा polibhji केंद्र असेल त्या महिलेचं, तर तिला माहिती आहे की मला कुठल्या एरियामध्ये मार्केटिंग केली तर माझी माझी गिऱ्हाईक आहेत. मग अशा महिलांना आम्ही प्रोत्साहन करण्यासाठी आणि आम्हालाही मदत करण्यासाठी, म्हणजे असं कसं म्हणाला की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ही जशी म्हण आहे किंवा हे जे वाक्य आहे ह्याचाच अर्थ असा आहे की तुम्हालाही माझी गरज आहे, मलाही तुमची गरज आहे आणि आपण एकमेकांना सपोर्ट करू. मी हे तुम्हाला छापून देतोय माझ्या लग्न सोहळा मुंबईकडून, तुम्ही फक्त ते डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. ह्याच्यात तर तुमचाही व्यवसाय वाढेल आणि माझी जाहिरात लोकांपर्यंत पोहोचेल, जी मी पेपरलाही देतो, पैसे भरतोय मी पेपरला, मी वेगवेगळ्या मंडळांना पण देतो, जिथे मला योग्य वाटतं त्या मंडळांना मी त्या जाहिराती देतो. पण ह्याच्यातनं काय होतं, तिथे तिथे पैसा जातो. पण ह्याच्यातनं नवीन कॉन्सेप्ट आहे की जर हा उद्योजक महिलांना मी जर प्रोत्साहन केलं तर ह्या महिला माझ्यासाठी खूप मोठा बॅकग्राऊंड तयार करतील की माझा व्यवसाय जास्तीत जास्त वाढवण्यासाठी ते अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न करतील. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जर तुम्हाला हे माझं कॉन्सेप्ट आवडलं, या महिलांना मी जे काही सपोर्ट करतोय त्याचं, तर आपल्या ओळखीच्या जर काही महिला असतील ज्या अशा काही छोटासा उद्योग करतायत पण त्यांना कुठेतरी प्रगती करायची आहे आपली स्वतःची, मग त्या कुठेही असो, मुंबई, पुणे, महाराष्ट्रात कुठेही असो, त्यांचा व्यवसाय त्यांना वाढवायचा आहे, लग्न सोहळा त्याच्यासाठी सपोर्ट करायला तयार आहे. फक्त त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आम्हाला सांगायचं आहे की सर माझा हा व्यवसाय आहे, मला हा वाढवायचा आहे आणि कसा वाढवायचा, काय वाढवायचा, तो त्यांच्याकडे त्यांचं एक ब्लू प्रिंट तयार असेल. फक्त त्यांना आपण जी जाहिरातीचे पॅम्पलेट्स देऊ ते त्यांनी चांगल्या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत. आणि ह्याच्यातनं होतं काय की त्या महिलांना एक आर्थिक पाठबळ मिळतं. म्हणजे बघा, हे जे काही पॅम्पलेट्स आम्ही छापतो ह्याच्यासाठी आम्हालाही पैसा लागतो, पण तो पैसा त्या व्यक्तीच्या खिशातनं जात नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी तो सपोर्टर झाला की अरे मला दहा हजार पॅम्पलेट किंवा मला दोन हजार पॅम्पलेट मिळाले या सरांकडनं पहिल्या खेपेला, तर मी ते दोन हजार पॅम्पलेट वाटले, मला चार गिरायकं मिळाले. मग त्यांना कुठेतरी हुरूप येतो की मी काहीतरी व्यवसाय करते आणि माझ्यातनं जो काही जाहिराती होतात माझ्या त्याच्यातनं मला बिझनेस मिळतोय. मग त्या अशा पद्धतीने आमच्याबरोबर जॉईंट होतात. आणि बी फ्रँकली ह्याच महिला आम्हाला खूपशे रेफरन्स देतात, आमच्यासाठी त्या एक चांगल्या म्हणजे म्हणतात इंटरमिट करतात की हा व्यवसाय ह्यांचा आहे, मी ह्यांची जाहिरात घेतली आणि ह्यांच्यामुळे रेफरन्स मिळतात आम्हाला. पण आमच्या लग्न सोहळ्याचे मेंबर्सही वाढतील, आम्हालाही त्याचा उपयोग होईल. तर माझी आशा आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हे कॉन्सेप्ट आवडला असेल, तुम्ही स्वतः महिला असाल तर तुमच्यासाठी ते उत्तमच आहे. पण तुम्ही असा काही उद्योग करत नसाल, पण तुमच्या कोणी मैत्रिणी, भावजय, नणंद कोणी असा व्यवसाय करत असेल तर त्यांच्याकडे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत माझी माहिती जाईल आणि त्या मला कॉन्टॅक्ट करतील. पण लक्षात ठेवा, मी तुमच्यासाठी हा जो कॉन्सेप्ट घेऊन आलेला आहे गृहिणींसाठी, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक वेगळा नंबर ठेवला आहे. इथे तुम्हाला एक वेगळा नंबर दिसतोय, त्या नंबरावरच तुम्ही मला कॉल करायचा आहे, त्याला व्हॉट्सअप करायचा आहे. प्लीज जो लग्न सोहळा मुंबईचा नंबर आहे nine seven zero two five two seven three seven three, please त्याच्यावर कॉल करू नका, कॉल करू नका, कारण ते फक्त ज्या लोकांना आपल्याकडे नाव नोंदवायचं आहे त्यांच्यासाठी तो नंबर आहे. पण हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि तुमचा आणि माझा जो व्यावसायिक संबंध आहे त्याच्यासाठी मी इथे एक नवीन नंबर ठेवलेला आहे. तर तुम्ही त्या नंबरावर मला कॉल करा. नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतोय, तर त्या नंबरावर तुम्ही कॉल करा आणि माझ्याशी बोला आणि स्पष्ट बोला, तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्ही काय करता, कुठे राहता, साधारणतः तुमच्या एरियाची लोकवस्ती काय आहे, हजार, दहा हजार, पंधरा हजार, ते बोला. जर मला तुमचं कॉन्सेप्ट आवडलं तर मी व्यक्तिशः तुम्हाला भेटायला येईन, मी व्यक्तिशः तुम्हाला भेटायला येईन, तुमचं कॉन्सेप्ट समजून घेईन आणि मग त्याच्यातनं मी माझी जाहिरात तुमच्यापर्यंत मिक्सअप करून ती कशी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होईल. मग ते मी तुम्हाला जर मला वाटलं की एखादं हे कॉन्सेप्ट ह्या ताईंना उपयोगी येईल, जे मला माहिती आहे, कारण मी आज एवढ्या वर्ष ह्या फील्डमध्ये वर्क करतो, तर मला माहिती की ह्या ताईंना कुठलं कॉन्सेप्ट दिलं आणि ते कॉन्सेप्ट त्यांच्यासाठी सक्सेसफुल ठरेल, तर मी ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ॲडवाईस पण करेन. तर मला आशा आहे की माझा हा व्हिडिओ नक्की नक्की लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. अशा माझ्या ता ताईंना, माझ्या उद्योगींना माझा एक सपोर्ट की लग्न सोहळा मुंबई तुम्हाला सपोर्ट करत आहे, तुम्ही लग्न सोहळा मुंबईला सपोर्ट करा. आणि आपण एक चांगला कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहोत की मराठी उद्योजक बनवण्यासाठी हा माझा कॉन्सेप्ट आहे. मीही उद्योजक आहे, तुम्हीही उद्योजक आहात, पण एकमेकाला जर सपोर्ट केला तर आपण चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये राहू शकतो. तर मला आशा आहे तुम्ही हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि बघा, सबस्क्राईब केला तर मला अतिशय सुंदर असा आनंद वाटेल, कारण मला सबस्क्रायबर मिळत नाही, माझे व्ह्यूज खूप होत आहेत, माझे व्हिडिओ खूप लोक बघतात पण ते सबस्क्राईब करत नाही. तर त्या ताईंना माझी नम्र विनंती आहे, उद्योजक ताईंना, की माझं एक चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला खूप आनंद होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत मी कमीत कमी मी कमीत कमी शंभर ते एकशे एक अशा महिलांपर्यंत, अशा उद्योजिकेपर्यंत जायचा प्रयत्न करतोय आणि त्याचा भाग म्हणून आज हा मी व्हिडिओ हे करतोय, लोड करतोय. तर मला आशा आहे तुम्ही लवकरात लवकर सपोर्ट करा. धन्यवाद.